नर्मदे हर. सकाळ सकाळ सरदारनगर येथील आश्रमामधून मैयाच्या घाटावरच आंघोळ वगैरे आटपली आणि आमची पूजा अर्चना उरकून साधारण 6 वाजताच थोडासा उजेडला असताना आम्ही चालायला सुरुवात केली ती मैयाच्या तटावरून. आपल्या परिक्रमेतील 95व्या दिवशी आपण मैयाच्या तटावरून अगदी मैयाच्या कुशीमधून जात असल्याचा अनुभव घेत अगदी आनंदात सकाळच्या मोकळ्या हवेत चालायला सुरुवात केली. थोड्या वेळाने हीच वाट आपल्याला एका छोट्याशा गावाकडे घेऊन जात होती. तोपर्यंत सूर्यनारायण उगवलेले होते. थोड्या वेळाने आम्ही शिवमंदिर जैत या ठिकाणी येऊन पोहोचलो. आमचे बरोबर असलेले इतर परिक्रमावासी देखील येथे चहाच्या प्रसादीसाठी येऊन पोहोचले होते. सर्वात प्रथम आम्ही शिवालयात जाऊन भगवान शिव यांना वंदन केले आणि चहाची प्रसादी घेऊन पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. सकाळची मोकळी हवा आणि सूर्याची कोवळी किरणे अंगावर झेलत आम्ही अगदी आनंदात चालू लागलो. वाटेमध्ये आम्हाला एक बाबाजी भेटले. मोकळ्यावरच त्यांनी त्यांचे आश्रम थाटले होते. येणाऱ्या जाणाऱ्या परिक्रमावासियांना ते चहाची प्रसादी देत. आम्ही त्यांच्याकडून चहाची प्रसादी स्वीकारली आणि आमच्या पुढच्या दुपारच्या मुक्कामाच्या ठिकाणी येऊन पोहोचलो. मा कृपा धर्मशाळा अन्नक्षेत्र भारकच येथे येऊन पोहोचलो होतो. दुपारची प्रसादी ग्रहण केली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. चालत चालत आम्ही मंकलसुता अन्नक्षेत्र बिसेर या ठिकाणी येऊन पोहोचलो. येथे असलेल्या बाबाजींनी चहाच्या प्रसादीसाठी बोलावले. तेथून बाबाजींकडून चहाच्या प्रसादीचे स्वीकार करून पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. पुढे याच ठिकाणी साधारण 1 किलोमीटरच्या अंतरावर आम्ही पुन्हा एकदा चहाची प्रसादी घेतली आणि चालायला सुरुवात केली. साधारण 5 वाजता या रस्त्यावरून जात असताना आपण स्वच्छ अशा सुरामध्ये या चिमण्यांचा किलबिलाट ऐकू. साधारण 5:15 वाजता आम्ही आमच्या मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजेच बामण वारा या ठिकाणी येऊन पोहोचलो. येथे आमचे अगदी मोकळ्या पिकनिकसारख्या ठिकाणी एका पिंपळाच्या झाडाखाली सोय केलेली होती. खाली गवताचे आसन आणि त्याच्यावर आमचे आसन अशा प्रकारे येथे सोय केलेली होती. सर्वप्रथम जाऊन हातपाय वगैरे धुवून पूजा अर्चना केली. त्यानंतर बाबाजींनी भजन करायला सांगितले आणि थोडेसे भजन केल्यानंतर आम्ही रात्रीची प्रसादी घेऊन आसनस्थ झालो.
जातीचे मज भेट कोणी, माझी जातीचे मज भेट कोणी, माझी
जातीचे मज भेट कोणी, माझी जातीचे मज भेट कोणी, माझी जातीचे मज भेट कोणी, माझी जातीचे मज भेट कोणी.
आवडीच्या धरी धनी फेडावया,
आवडीची धनी फेडावया,
आवडीची धनी फेडावया,
आवडीची धनी फेडावया.
आवडे जहारी अंतरापासोनी, आवडे जहारी अंतरापासोनी, आवडे जहारी
अंतरापासोनी, आवडे जहारी अंतरापासोनी.
ऐसियाचे मनी अर्थ माझे,
ऐसियाचे मनी अर्थ माझे,
ऐसियाचे मनी अर्थ माझे,
ऐसियाचे मनी अर्थ माझे.
आवडे जहारी अंतरापासोनी, आवडे जहारी अंतरापासोनी, आवडे जहारी अंतरापासोनी, आवडे जहारी अंतरापासोनी.
आवडे जहारी अंतरापासोनी, आवडे जहारी अंतरापासोनी, आवडे जहारी अंतरापासोनी, आवडे जहारी अंतरापासोनी.
तया लागी जीव होतो कासावीस, तया लागी जीव होतो कासावीस.
तया लागी जीव होतो कासावीस, तया लागी जीव होतो कासावीस.
पाहतील वास नयन हे,
पाहतील वास नयन हे,
पाहतील वास नयन हे,
पाहतील वास नयन हे.
आवडे जहारी अंतरापासोनी, आवडे जहारी अंतरापासोनी, आवडे जहारी अंतरापासोनी, आवडे जहारी अंतरापासोनी.
आवडे जहारी अंतरापासोनी, आवडे जहारी अंतरापासोनी, आवडे जहारी अंतरापासोनी, आवडे जहारी अंतरापासोनी.
सुफळ हा जन्म होईल येथोनी, सुफळ हा जन्म होईल येथोनी.
सुफळ हा जन्म होईल येथोनी,
सुफळ हा जन्म
होईल येथोनी.
देता लिंगन वैष्णवासी,
देता लिंगण वैष्णवासी,
देता लिंगन वैष्णवासी,
देता लिंगण वैष्णवासी.
आवडे जहारी अंतरापासोनी, आवडे जहारी अंतरापासोनी, आवडे जहारी अंतरापासोनी, आवडे जहारी अंतरापासोनी.
आवडे जहारी अंतरापासोनी, आवडे जहारी अंतरापासोनी, आवडे जहारी अंतरापासोनी, आवडे जहारी अंतरापासोनी.
तुका म्हणे तुची सुदिन सोहळा, तुका म्हणे तुची सुदिन सोहळा,
तुका
म्हणे तुची सुदिन सोहळा, तुका म्हणे तुची
सुदिन सोहळा,
तुका म्हणे तुची सुदिन सोहळा, तुका म्हणे तुची सुदिन सोहळा,
तुका म्हणे तुची सुदिन सोहळा, तुका म्हणे तुची सुदिन सोहळा.
गाऊया गोपाळा धनीवरी,
गाऊया गोपाळा धनीवरी,
गाऊया गोपाळा धनीवरी,
गाऊया गोपाळा धनीवरी.
आवडे जहारी अंतरापासोनी, आवडे जहारी अंतरापासोनी, आवडे जहारी अंतरापासोनी, आवडे जहारी अंतरापासोनी. ऐसियाचे मनी अर्थ माझे, अर्थ माझे, ऐसियाचे मनी अर्थ माझे, आवडे जारी अंतरापासोनी, आवडे जारी अंतरापासोनी, आवडे जारी अंतरापासोनी, आवडे जारी अंतरापासोनी. नर्मदे हर.
नर्मदे. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. नर्मदे हर.